प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, मी प्रणम्य.
नमस्कार, मी मिलिंद.
नमस्कार, मी प्राची आणि महाराष्ट्र मंडळाच्या किल्ले दोन हजार पंचवीस या उपक्रमामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत आणि आम्ही आज आमच्या या किल्ला बांधणीचे कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. तर शिवाजी महाराजांची वाचलेली पुस्तके, पाहिलेले गड या सर्वांवरून प्रेरणा घेऊन आम्ही इथे किल्ला बांधलेला आहे. ही कुठल्याही किल्ल्याची प्रतिकृती नाही आहे. आमच्या कल्पनाशक्तीचा वापर करून आम्ही इथे किल्ला बांधलेला आहे आणि त्याला आम्ही नाव दिलेलं आहे सरोवरगड. तर या बघूयात आपण काय काय आहे. तर किल्ल्याचे दोन भाग आहेत. बुरुजाच्या आतमध्ये जो आहे तो एक भाग आहे आणि बुरुजाच्या बाहेरचा भाग आहे. तर इथून या पायऱ्या गेलेल्या आहेत आणि बुरुजाच्या बाहेरचा भाग जर आपण बघितला तर इथे शेती, गायींना चुरा चरायला जागा आहे, गाईचे गोठे आहेत, असे हे सगळे शेती आणि आपल्याला दिसते आहे. इकडे इकडच्या बाजूला सुद्धा आपल्याला शेती आणि डोंगर झाडी झाडी दिसते आहे. आणि आपण जर या पायऱ्यांवरून वरती गेलोत आणि या दिंडी दरवाजापाशी पोचलोत, या दिंडी दरवाजात आत गेलोत आपण की आपल्याला उजव्या बाजूला दिसेल ते गणपतीचं देऊळ. शिवाजी महाराज कुठल्याही दुर्ग बांधणीच्या आधी पहिल्यांदा देऊळच बांधायचे, तर इथे गणपतीचं देऊळ आहे. इकडे आपण खाली बघाल तर पाण्याचा साठा आहे. या पाण्याचा साठ्याचा वापर किल्ल्यावरती होऊ शकतो. आणि इकडे आपण बघाल तर हा जो भाग आहे हा मुख्य शिवाजी महाराजांचा भाग आहे, जिथे त्यांचा दरबार होत असेल, त्यांच्या मोठ्या चर्चा होत असतील, मोहिमा आखल्या जात असतील, तर शिवाजी महाराज आहेत आणि आपला इथं भगवा फडकतो आहे. बाकीचा हा सगळा भाग सुद्धा बुरुजांनी सिक्युअर केलेला आहे आणि तिथे तोफा आणि मावळे आपल्याला उभे दिसतात आहेत. तर असा हा किल्ला आम्ही सजवलेला आहे, ज्याच्यात आम्ही पूर्णपणे घरातल्या होत्या त्याच वस्तू वापरलेल्या आहेत. मावळ्यांपासून ते गडापासून, मातीपासून ज्या काय आहेत त्या रिसायकल, रियूज करून वापरलेल्या आहेत. आणि असा हा आमचा सरोवरगड आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. आम्ही आम्ही हा बनवताना खूप एन्जॉय केलेला आहे. आमचं लहानपण आमच्या मुलाबरोबर आम्ही परत एकदा जगलेलो आहोत असं मला वाटतंय. तर धन्यवाद महाराष्ट्र मंडळाचे आम्हाला ही संधी दिल्याबद्दल.